भारतीय संविधानाचे शिल्पकार, महामानव, महान समाजसुधारक आणि सामाजिक न्यायाचे प्रणेते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सातपूर गावातील राजवाडा परिसरात एक विशेष उपक्रम राबविण्यात आला. या उप- उपक्रमाअंतर्गत सातपूर राजवाडा काळे फाउंडेशन यांच्या वतीने मिरवणुकीत सहभागी झालेल्या महिलांना व बालगोपालांना मोफत एनर्जी ड्रिंकचे वाटप करण्यात आले. उपक्रमामुळे उत्साहात सहभागी झालेल्या महिलांना आणि लहान मुलांना ऊर्जेचा एक नवा पुरवठा मिळाला आहे. उन्हाच्या तडाख्याखाली मिरवणूक आनंदाने पार पडली. एनर्जी ड्रिंकमुळे महिलांना व लहान मुलांना ताजेतवाने वाटले. या स्तुत्य उपक्रमाचे गावकऱ्यांनी भरभरून स्वागत केले. सातपूर राजवाडा काळा काळे फाउंडेशन यांनी समाजाप्रती दाखवलेली ही सामाजिक बांधिलकी निश्चितच प्रेरणादायी ठरली आहे. अनेकांनी या उपक्रमाचे कौतुक केले असून भविष्यातही अशा उपक्रमाची अपेक्षा व्यक्त केली आहे. महिलांनी आणि बालगोपालांनी आनंदाची एनर्जी ड्रिंकचा आनंद घेतला. ही एक खूप चांगली आणि गरजेची गोष्ट होती असे मत व्यक्त केले आहे. समाजहिताच्या दृष्टीने राबविण्यात आलेल्या उपक्रमामुळे सातपूर राजवाडा काळे फाउंडेशन यांचे सर्वत्र कौतुक होते. दरम्यान या प्रसंगी सिद्धार्थ काळे, कमलेश जाधव, कबीर दामोदे, अमित जगताप, जय साळवे, शैलेश काळे, वंदन मोरे, बबन पंडित, सोनू दिवे, दीपक दीपक काळे, राहुल काळे, डॅनियल बेस, चेतन काळे आदी उपस्थित होते. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना आयोजकांनी अधिक माहिती दिली.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सातपूर राजवाडा काळे फाउंडेशन आणि मित्र परिवार आमचे जिवलग स सहमित्र सिद्धर भाऊ काळे, कमलेश जाधव, कबीर भाऊ गांगुर्डे, वंदन मोरे, राहुल काळे, शैलेश नाना काळे, बबन पंडित, आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे आलेल्या सर्व भीम भक्तांना एक शीतपेय कोल्ड्रिंक त्यांना थकवा दूर करण्यासाठी आम्ही ते ठेवलेला कार्यक्रम आहे. हा आमच्या सार्वजनिक आमच्या मंडळातर्फे ठेवलेला कार्यक्रम आहे आणि यांनी हा कार्यक्रमामध्ये जे आम्ही ठेवलंय शीतपेय, भाविकांनी त्याचा आनंद घ्यावा, लाभ घ्यावा, हीच बुद्ध चरणी प्रार्थना.
सर्वांनी लाभ घ्यावा.
जय भीम, जय बुद्ध.
पूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एक एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आजच्या शीतपेयाचा जो वाटप झालेला आहे, हा उपक्रम आम्ही उन्हाळ्यामुळे लोकांचा थकवा दूर करण्यासाठी त्यांचा कार्यक्रम आम्ही शांतते पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न केला आहे. हा, आमचे जे मित्रमंडळी आहेत त्यांनी याच्यामध्ये आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
Lokshastra News साठी बंटी आढाव, सातपूर.